डॉक्टर प्रकार साहेब, त्यांचे सर्व संस्थेमधील सर्व पदाधिकारी, सर्व डॉक्टर या सर्वांनी मंडणगडच्या या सगळ्या परिसरामध्ये अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये ज्या पद्धतीने वृद्धाश्रमाची संकल्पना या ठिकाणी मांडली आणि विशेष करून ज्या वयामध्ये आपले ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी असतील किंवा वडीलधारी असतील, हे ज्या वेळेला या सगळ्या परिसरामध्ये येतील त्यावेळेला ते निश्चितपणाने आपल्या कुटुंबातच आलेलो आहोत अशा वेळीचा अनुभव त्या ठिकाणी घेतील. निसर्गाच्या सानिध्यात मोकळ्या हवेमध्ये त्यांचं जीवनमान, आयुष्यमान, निरामयपैचं आयुष्य, त्यांना आरोग्य त्यांना निश्चितपणाने या सगळ्या परिसरामध्ये लाभेल. डॉक्टर परकार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अतिशय मनापासून मी ऋण या ठिकाणी व्यक्त करतो.
साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असे आदेश थेट न्यायालयाने दिलेले पाहायला मिळतात. कदाचित 4 महिन्यामध्ये त्या निवडणुका होऊ शकतात. कशा पद्धतीने
होणारच ना, ज्या अर्थी सर्वोच्च न्यायालयाने कालमर्यादा ठरवून दिलेली आहे त्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आसपास ते महिने पूर्ण होतात. राज्य सरकारला, राज्य निवडणूक आयोगाला तशा पद्धतीने तयारी निश्चितपणाने करावीच लागेल. सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भातला अंतिम निर्णय दिलेला आहे.
Mahayuti मध्ये तुम्ही सुद्धा एक घटक पक्ष आहात, कशा पद्धतीने तयारी असेल राष्ट्रवादीची?
नाही, अजून या संदर्भामध्ये काही चर्चा वरिष्ठ पातळीवरती झाली नाही. Mahayuti म्हणून आम्ही लोकसभा विधानसभा एकत्रितपणाने लढलो. राज्य सरकारसुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या, एकनाथरावच्या नेतृत्वाखाली काम त्या ठिकाणी करत आहे. एकत्रितपणाने आम्ही महाराष्ट्राची वाटचाल करण्याचा प्रयत्न उद्याच्या कालावधीमध्ये करणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्यावेळेला अपेक्षित असतील, येतील, त्याला आम्ही नक्कीच वरिष्ठ पातळीवरती जिल्हा जिल्हानिहाय, महापालिकानिहाय नेमका आढावा घेऊन त्या संदर्भातला योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेऊ.
शरद पवार आणि Ajit Pawar गट या ठिकाणी एकत्र येण्याची चर्चा रंगलेली पाहायला मिळते. महाराष्ट्रात सुद्धा उत्सुकता लागली नेमकं काय होणार म्हणून.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता Ajit Pawar गट नाही आणि पवार साहेबांचा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणूक आयोगाने दिले आहे, त्यामुळे तो मुद्दा त्या ठिकाणी नाही.
बरोबर, सॉरी.
आमच्याकडे अशा प्रकारचा कुठला प्रस्तावही नाही, वरिष्ठ पातळीवरती या संदर्भामध्ये कुठली चर्चाही त्या ठिकाणी नाही. त्याच्यामुळे आज तरी तशा प्रकारचा प्रश्न संभवत नाही, उद्भवत नाही.
सर, दुसरीकडे असं की ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा असतानाच आता शिंदेची शिवसेना आणि मनसेची जवळीक देखील वाढू लागल्याची चर्चा आहे आणि शिंदेच्या शिवसेने मनसेला कुठेतरी 100 जागांचा प्रस्ताव महापालिकेसाठी दिल्याची देखील चर्चा आहे. कारण उद्या भाजपने स्वबळाचा नारा लावला तर प्लान बी शिंदेच्या शिवसेनेकडून तयार असल्याची चर्चा सध्या सुरू असलेली पाहायला मिळते.
शिंदेंनी आणि शिवसेनेने काय निर्णय घ्यावा, राज ठाकरेंनी काय निर्णय घ्यावा, तो त्यांच्या अखत्यारीतला मुद्दा आहे. त्यामुळे त्या विषयावरती इतक्या प्री मॅच्युअर्ड भाष्य करणं हे उचित ठरणार नाही, कारण या साऱ्या जरतरच्या बाबी आहेत. राजकारणामध्ये जरतरच्या बाबीवरती प्रतिक्रिया देणं प्रदेशाध्यक्ष म्हणून मला स्वतःला उचित त्या ठिकाणी वाटत नाही. ज्या वेळेला प्रत्यक्षात राजकीय परिस्थिती जाहीर होईल त्यावेळेला त्या संदर्भामध्ये बोलणं उचित राहील.
तर महाविकास आघाडीमधला काँग्रेस घटक पक्ष असं म्हणतंय की आपण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळ लढल्या पाहिजेत.
काँग्रेसचा अधिकार आहे. महाविकास आघाडी नाही, एक असं आहे की शेवटी महाविकास आघाडीचे निर्णय, महाविकास आघाडीचे घटक पक्ष त्यांचे निर्णय त्यांचे त्यांनी करायचे आहेत.
पण याचा फायदा होईल का असं वाटतं का?
त्यामुळे त्याचा फायदा तोटा आम्हाला काय त्याच्यातला फारसा फरक पडत नाही. नाहीतरी आता विधानसभेच्या निवडणुका महाविकास आघाडी म्हणून ताकदीने लढले होते, अभूतपूर्व यश Mahayuti ला मिळालं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.